मान्सून आज अंदमानात दाखल होणं शक्य आहे. त्या दिशेनं सर्व हवामान त्यास अनुकूल आहे. मान्सून दाखल अंदमानात झाल्यानंतर, सलग पाऊस झाल्यानंतरच भारतीय हवामानशास्त्र विभाग अंदमानात, दक्षिण अंदमानात किंवा अंदमान समुद्रात मान्सून दाखल झाला असं जाहीर करेल. मान्सूनला यावर्षी चांगली गती आहे. त्यानुसार पुढचं देखील त्याची प्रगती वेळेपूर्वी केरळामध्ये, वेळेपूर्वी महाराष्ट्रामध्ये आणि वेळेपूर्वी भारतामध्ये देखील बऱ्याच ठिकाणी तो दाखल होईल अशी सद्यस्थिती आहे. याशिवाय आता जे चक्रीय वादळाबद्दल जे बोललं जात आहे त्या बाबतीत मी जे भारतीय हवामानशास्त्र विभागाचा संपूर्ण पाच दिवसाचं जे फोरकास्ट आहे ते पाहिलं, पडताळणी केलं, तेव्हा पाच दिवसानंतर बंगालच्या उपसागरात चक्रीवादळाची निर्मिती होणं शक्य असल्याचं सायक्लोजेनेसिस याच्यामधलं ते दिसून येत आहे. परंतु एकूणच स सर्वच माहिती मला या संदर्भात द्यायची ती अशी की एकूण सात चक्रीवादळं बंगालच्या उपसागरात तयार होतात, त्यातूनच आपल्याला मान्सूनचा पाऊस जोरात मिळतो. पण सातपेक्षा कमी वादळं असतील तर ते दुष्काळी वर्ष असतं, सातपेक्षा अधिक वादळे असतील तर ते अतिवृष्टीचं वर्ष असतं. हे वर्ष देखील एक एकशे सहा टक्के सरासरीचा पाऊस होणारं वर्ष भारतीय हवामानशास्त्र विभागानं सांगितलेलं आहे. त्यानुसार यावर्षी चांगल्या पावसाचा अंदाज आहे आणि माझ्या अंदाजानुसार राजस्थान आणि इतर भागामध्ये देखील अतिवृष्टी किंवा जास्त पाऊस होणं शक्य आहे असं आताची जे हवामान स्थिती दाखवली दाखवते, आताचे जे हवेचे दाब दाखवतात त्यावरून मला दिसून येतो. त्यामुळे चक्रीवादळाबाबतची पुढची माहिती, प्रगती आपण यानंतर आपण देणारच आहोत.
दरम्यान तुमच्यासाठी महत्त्वाची सूचना, तुमच्या जिल्ह्यातील हवामान अंदाज पाहण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये हवामान व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिली आहे. आत्ताच आमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील व्हा. धन्यवाद.